पंचेचाळीस सेहेचाळीस झाले त्या.
भारतीय हवामान खात्याने जी सूचना दिलेली आहे त्यापैकी आपल्या जिल्ह्यात देखील तापमानात वाढ झालेली आहे. कालच्या तुलनेत आज जो तापमान आहे जवळपास हा छत्तीस होता, छत्तीस पॉईंट समथिंग, आणि आज तो सदोतीस पॉईंट चार म्हणजे वन पॉईंट फोर एवढं तापमान वाढलेलं आहे. आणि पुढील काही दिवसात हा जो तापमान आहे तो जवळपास अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत पण जाऊ शकते.
जनतेला आपण आव्हान काय काय करणार?
जनतेला एकच आव्हान आहे की दुपारच्या वेळेस शक्यतो जे मजूर वर्ग आहे त्यांनी उन्हात काम करणं टाळावे. सकाळी आणि सायंकाळी अशा पाळीत त्यांनी काम करावे आणि इतर जे लोक आहेत त्यांनी शक्यतो दुपारच्या वेळेस घराबाहेर जाऊन जाणे टाळावे. शीत शीतपेय जे असतात त्याचा जास्तीत जास्त वापर करावा. चहा, कॉफी याचा सेवन करू नये आणि स्वच्छ शुभ्र पांढरे कपडे घालावे. चष्मा, टोपी, कॅप याचा वापर करावा.